नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
शेवटच्या रुपयाचा हिशोब देईपर्यंत मी व माझा संचालक मंडळ सभागृहातून जाणार नाही. चेअरमन शिवाजी रोडे पाटील. दी प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची 87वी वार्षिक सर्वसाधारण सभा आयर्विन किशन हॉल या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी चेअरमन शिवाजी रोडे पाटील म्हणाले, शेवटच्या रुपयाचा हिशोब देईपर्यंत मी व माझं संचालक मंडळ या सभागृहातून जाणार नाही. या सभेच्या प्रास्ताविकावेळी ते बोलत होते. चेअरमन शिवाजी रोडे पाटील यांनी प्रास्ताविकाला सुरुवात करताच विरोधकांनी गदारोळाला सुरुवात केली. पण या गदारोळाला न जुमानता चेअरमन शिवाजी रोडे पाटील यांनी प्रास्ताविक सुरूच ठेवले. शिवाजी रोडे पाटील पुढे म्हणाले, नवीन संचालक मंडळाची ही चौथी सभा आहे. सातत्याने तीनही सभांना महिलांची उपस्थिती, पोलीस बंदोबस्ताशिवाय होणारी सभा, 16 वर्षात बँकेत संलग्न 3 वेळा डिव्हिडंड दिला जातो, या 3 बाबी आवर्जून सांगाव्याशा वाटतात. बँकेपुढे अनेक आव्हाने असताना देखील शिस्त, नियोजनबद्ध वसुली, सभासदांचा अढळ विश्वास, ज्येष्ठांचं मार्गदर्शन संचालकांमध्ये आहे. यावर्षी डिव्हिडंड 7.5% दिला असून भविष्य काळात डिव्हिडंड 10% देणार असल्याचं सांगितलं. सभासद संख्या 1138ने वाढली आहे. भागभांडवलामध्ये 35 लाखांनी वाढ झाली आहे. बँकेचा निधी 1 कोटी 84 लाखांनी वाढला आहे. बँकेकडून सभासदांच्या हिताचीच कामे होतील असं आश्वस्त करतो. आज विरोधकांची कोणतीही शंका शिल्लक ठेवणार नाही, एवढा अभ्यास केला. बँकेला लागलेला 56,76,000 रुपयांच्या तोट्याचा स्पीड ब्रेकर 2032 पर्यंत कोणीही चेअरमन म्हणून आले तरीही तसाच 7 वर्ष राहणार असल्याचंही ते म्हणाले. चेअरमन शिवाजी रोडे पाटील यांचं प्रास्ताविक मनोगत संपण्यापूर्वीच विरोधकांनी प्रश्न विचारण्यास सुरुवात केली असता चेअरमन शिवाजी रोडे पाटील म्हणाले, शिकवायच्या तासाला खेळायचं सोडायचं का, असं म्हणून प्रश्नोत्तरासाठी 1 तास राखीव ठेवला असल्याचं सांगितलं व पुढे आपलं प्रास्ताविक मनोगत चालू ठेवलं. आपल्या संचालक मंडळाच्या काळात त्यांनी केलेल्या कामांचा आढावा त्यांनी सांगितला. चेअरमन बोलत असतानाच विरोधकांपैकी एका संचालकांनी व्यासपीठावर जाऊन स्वतःच माईक घेऊन बोलू लागले. त्यामुळे सभेचा प्रोटोकॉल विरोधकांनी मोडला.
त्यानंतर विषय पत्रिकेचं वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी संजय कुमार मगदूम यांनी केलं. चेअरमन शिवाजी रोडे पाटील यांनी आपल्या प्रगतीचा लेखाजोखा मांडण्यासाठी बँकेच्या डिव्हिडंडचा तक्ता चित्रफितीद्वारे प्रसिद्ध करून माहिती देताना सांगितले की 2011 ते 2012, 2012 ते 2013, 2015 ते 2016, 2016 ते 2017, 2019 ते 2020 व 2021 ते 2022 या सहाही वर्षी डिव्हिडंडच्या रकान्यात भोपळा कोणी आणला? या भोपळ्यांना कोण जबाबदार? सभासदांच्या पैशांची उधळपट्टी कोणी केली? वार्षिक सर्वसाधारण सभेत त्यांनी कर्जाची मर्यादा 40 लाखावरून 50 लाख करत असल्याची घोषणा केली. तसेच सभासदांना 5 लाखांची सीसी दिली जाईल अशीही घोषणा केली. तितक्यात विरोधकांनी गदारोळ करून प्रश्नोत्तरांची सुरुवात होण्याआधी सभागृह सोडलं. त्यानंतर चेअरमन शिवाजी रोडे पाटील यांनी शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची समर्पक उत्तरे दिली. अशा पद्धतीने दी प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची 87वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी बँकेचे व्हाईस चेअरमन सुरेश कोळी, संचालक बाळासाहेब निंबाळकर, अर्जुन पाटील, सुनील एडके, राजेंद्रकुमार पाटील, बाळकृष्ण हळदकर, SV Patil, Shivaji Bolke, Ramdas Zende, Babu Parit, Nandkumar Waingade, Amar Varute, Gajanan Kamble, Gautam Vardhan, Padmaja Medhe, Varsha Kenwade, तज्ज्ञ संचालक सुकुमार पाटील, आनंदा कांबळे, सुकाणू समिती सदस्य यांच्यासह महिला संचालक मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.